संभाजी जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील बोरगाव बाजार या ठिकाणी आपण मैदान पाहण्यासाठी आलो होतो. तर या ठिकाणी या मैदानावर कोणकोणते नंदी आलेले आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही हा बिबट्या बघू शकता. बघा, नंदीचे नाव बिबट्या आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बिबट्या असा नंदी बघू शकता. बघा बघा कसा देखना नंदी या व्हिडिओच्या माध्यमातून. काय नाव आहे दादा याचं? याचं नाव काय म्हणलं? काय नाव आहे दादा? बलमा. कुठला आहे बलमा? कांचनवाडीचा आहे का? बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून या नंदीला आता सध्या रंगवणं चालू आहे. बघा बलमा. आणि हा गुरु कांचनवाडीचाच गुरु का? कांचनवाडी नक्षत्रवाडी यांचा गुरु. हा नंदी गट पास झालेला आहे. बघा, पास झाला का हो गट? चारमध्ये? चारमध्ये का? गट क्रमांक 4, तास क्रमांक 1 मध्ये गट पास झालेला आहे. बघा, सध्या खाद्यामध्ये काय काय चालू आहे याला?
खाद्याला बरंच आहे, भरडा आहे, मक्काचा भरडा आहे, गव्हाचा भरडा आहे, डाळ आहे, दूध 5-5 लिटर दूध आहे त्याला एक टायमाला.
दूध वगैरे? एक टायमात 5 आणि संध्याकाळी 5.
हां हां, 5-5 लिटर.
ठीक आहे, चांगलं बैल दाखवा एकदा त्याला.
बस असं आहे आम्हाला.
अजून काही बोलायचं आहे का दादा कोणाला?
नाही. करे.
याचं आयोजन नियोजन कोण करतो सध्या मग?
अविनाश भाऊ.
अविनाश भाऊ, तुम्ही दूरकरी का?
हां, नाही, नियोजनाचा बादशाह आहे.
नियोजनाचा बादशाह अविनाश. चालेल, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
इकडं पण नंदी रघुना चालू आहे बघा. काय नाव आहे दादा याचं?
माऊली.
माऊली. कुठला आहे माऊली?
माऊली तळणी.
तळणीचा आहे का?
हा.
हा तळणीकरांचा माऊली आहे बघा. सध्या शंकरपाटात पळतो. आपल्या इकडचा आहे का तिकडे पुण्या साईडचा आहे?
नाही, आपल्या इकडचाच आहे.
हो का? कोणाच्या नावासाठी पळतो?
यो माऊली शुभम बोबळे.
शुभम बोबडे.
हां.
कितव्या गटात आहे आता?
आता 13व्या गटात आहे.
तास क्रमांक?
तास क्रमांक 1.
तास क्रमांक 1. धन्यवाद दादा.
ओके.
बघा मित्रांनो, कसा नंदी आहे, अगदी देखना आणि एकदम असा रागीट बघतो दिसतोय बघा. हा सारोळेकरांचा भिंगरी बघा. 17 नंबर गटामध्ये पळणारे बघा येऊ. सारोळेकरांचा लक्ष आहे बघा. गट क्रमांक 17.